कल्याण शहरात सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत शहरातील सर्व चौक तसेच विविध मार्गावर वाहतूक कोंडी होते. वाहतूक विभागाच्या दुर्लक्षामुळे काही नागरिकांना आपले जीव देखील गमवावे लागलेत. त्यामुळे कल्याण शहरातील वाहतूक समस्या त्वरित न सुटल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वाहतूक शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्तांची भेट घेऊन निवेदन आणि नागरिकांसोबत रास्ता रोको करण्याचा इशारा देखील वाहतूक विभागाला दिलाय.
आज जर आपण बघितलं तर सकाळी सात वाजल्यापासून कल्याण स्टेशनची परिस्थिती तर सहजानंद चौकाची परिस्थिती हे क्रॉस करायला जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस मिनटं लागत आहेत आणि अक्षरशः संपूर्ण कल्याणच्या ट्रॅफिकचा बोजवारा उडला आहे. तर या संदर्भात काही सूचना करण्यासाठी आम्ही परवा दिवशी साहेबांना पत्र दिलं होतं, सावळे साहेबांना, आणि आज त्याच्यावर खूप सगळे पॉईंट्स दिले होते कल्याण शहरातील आणि त्याच्यावर काहीतरी आपण उपाययोजना करावी लवकरात लवकर आणि जेणेकरून या कल्याणकरांची या ट्रॅफिकमधून सुटका करावी या संदर्भात सांगितलं होतं. आज सर्व बाबींवर आमचं आणि त्यांचं त्या विषयावर बोलणं झालं. सहजानंद चौकात कुठे नो एंट्री करावी, कुठे सिग्नल यंत्रणा आणि स्मार्ट सिटी हे गेल्या पाच सात वर्षापासून आम्ही ऐकतोय, पण एकही ठिकाणी अशी काही उपाययोजना झालेली दिसत नाही. मग महापालिका असेल, आर टी ओ असेल, हे असेल किंवा स्मार्ट सिटी असेल, पण यांच्याकडून काही होत नाही. तर आम्ही यांना सांगितलं आहे की जर हे आठ दिवसात जर सगळं झालं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही सहजानंद चौकामध्ये रास्ता रोको करणार आहोत.
बरोबर आहे. मनसेचे माजी आमदार आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले होते. त्यांनी एक निवेदन मला दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये त्यांनी विशेष करून कल्याण स्टेशन, सहजानंद चौक, शिवाजी चौक आणि इतर जे रस्ते आहेत त्या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी, त्यावर काय काय समस्या आहेत त्याचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे. त्याच्यावर काय काय उपाययोजना करता येईल यावर त्यांचं आणि आमचं चर्चा झाली. त्यामध्ये काय उपाययोजना करता येईल हे त्यांना सा सांगण्यात आलेलं आहे. त्यावर ते समाधान झाले त्या आणि त्या समस्यावर उपाय करण्या करता करण्याकरता त्यांनी त्यांचं सहकार्यसुद्धा देऊ केलेलं आहे. तर त्यांच्या सहकार्याने आपण ज्या ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होती आपण सोडवणार आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.